हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळची तरी सगळी कामं पटपट आवरून घेतली आणि म्हटलं झाडांना पाणी घालूया. आणि झाडांना पाणी घालताना ना म्हणजे मी गोकर्णाची एक वेल लावली होती, म्हणजे बिया घातल्या त्या वेल छान आल्या. खूप दिवस झाले म्हणत होते कधी एक तर त्याला फूल लागतं असं झालेलं. आणि आज सकाळी पाणी घालताना ना नेमकं बघितलं तर एक छान मस्त असं गोकर्णाचं फूल आलेलं होतं. मी तुम्हाला पण दाखवते, समाधान वाटतं असं काहीतरी बघितल्यावर. मस्त छान असं आलेलं. एक मिनिट, ते इथे ना झूम करून दाखवते. हे बघा, हे इथे ना, हे हे वालं हे वालं छान आलेलं. आता अजून अशीच बाकी पण फुलं आली ना तर किती छान वाटणार. मला फार आवडतं असं म्हणजे झाडं लावायला, बघायला. लावताना थोडासा प्रॉब्लेम होतो बट ठीक आहे. म्हणजे हे तर ही माझी छोटीशी नर्सरी आहे, म्हणजे जिथं मी छान एक कोरफडचं लावलेलं आहे, त्यानंतर मनी प्लांटचे दोन आहेत, एक ओव्याचं झाड आहे आणि ते आहे ते गोकर्णाचं आहे. आणि एका साईडला तुळस. मला ॲक्च्युली तुळशीचं नाही चेंज करायचं आहे, फारच हे झालं, वाळलं आहे थोडं ते. बघू आता जरा अजून थोडे दिवस झाल्यावर तुळशीची रोपं येतात ना, मग त्यावेळी लावायचं म्हटलं. कामं ना जस्ट आवरली होती सगळी. आणि अद्वैत आहे ना आमचा सगळीकडे नुसतं पसारा करतो, म्हणजे सगळं असं आत्ता कुठेतरी उचलून ठेवलेलं असतं आणि त्याला लगेच ते सगळं पाहिजे असतं. आता ना आ बोल, त्याला फक्त ना त्याच्या गाड्यांचं सगळं महत्त्वाचं असतं.
गाडी आली.
तर टी व्हीवर सुद्धा त्याचं तेच असतं की त्याला त्या कारचं काही नाही काय बघायचं असतं. ॲक्च्युली बॉईज ना कार्स आवडतात एवढं माहीत आहे, बट एवढं पण नाही की त्याचं सारखं त्या गाडी म्हणजे कार्टून बघायचं पण म्हणजे काय तर ते कारचं काहीतरी बघायचं असतं त्याला. आणि प्रचंड गाड्यांचं वेड, सगळ्या प्रकारच्या गाड्या पाहिजे, ट्रक पाहिजे, कार गाडी पाहिजे, रिमोट कंट्रोलची गाडी पाहिजे, काय काय चालू असतं सतत. फक्त बाजारात काय आहे ऑलरेडी,
आमच्या घरी आहे ऑनलाईन. आमच्या घरी आता रिमोट कंट्रोलवाल्यांची गाडी आहे.
हां त्याच्याकडे रिमोट कंट्रोलवाल्यांची ऑलरेडी गाडी आहे. मग सगळं आणि आता दाखवते म्हणजे कुठे असं जरा शांत काहीतरी साफ करून किंवा सगळं उचलून ठेवलेलं असतं, म्हणायचं थोडं निवांत बसणार तर आमचे साहेब छान पुन्हा एकदा पसारा करून ठेवतात. दाखवते एक मिनिट. आणि नुसती खेळणीच नाही तर खेळण्याबरोबर बाकीच्या पण काही काही गोष्टी अशा सगळ्या, म्हणजे ही उशी असतात ती कधी नीट ठेवणार नाही, तो मुद्दाम सगळं उचकटून टाकायचं. पाण्याच्या बाटल्या, काय खाल्लं असेल तर ती ती प्लेट तिथे उचलून ठेवणार पण थोड्या वेळाने हे सगळं असं. मग हे त्याची खेळणी, आता तो ट्रक तिथं आहे तो असा पाडून ठेवला आहे पार अगदी. खेळायला पाहिजे असलं की सगळं पाहिजे, होय की नाही अद्वैत?
तरी पण ना हा अद्वैतचा पसारा कमीच म्हणायचा. थोडी खेळणी ना उचलून मी वरच्या बॉक्समध्ये ठेवली, म्हणजे मोस्ट ऑफ सगळे टॉयज आहेत ना त्याचे ते वरतीच ठेवलेले आहेत. शक्यतो जास्त खाली आणायला देत नाही. एक तर तो नीट वापर, अजून त्याला तेवढं समजत नाही की कुठली खेळणी कशी वापरायची, त्यामुळे आपटून मोडणं आपटणं हे सगळं चालू असतं. तर त्यामुळे थोडी खेळणी वर ठेवलेलं. सॉफ्ट टॉईज पण आत्ता तो जास्त काही वापरत नाही, का दुसरं त्याला जे आवडतं ते तो घेतो, त्यामुळे त्याचं चालू असतं. आता मी बोलले फक्त खेळण्यांचं आणि तो आत्ता वरती खेळणी आणण्यासाठी गेला. आता तो पुन्हा अजून काहीतरी घेऊन खाली येणार आणि पसारा करणार. हां, असंच असतं काय काय. सकाळी नाश्ता जेवण सगळंच असं लवकर झालं, त्यामुळे म्हटलं निवांत बसायचं, पण अजून काही ना काही कामं आहेतच, काही ना काही करायचं आहेच. मग आज बघू आज काय थोडा वेळ बसणार आधी आणि नंतर मग ठरवायचं पुढे काय करायचं आहे ते. तोपर्यंत अद्वैतला काहीतरी खायला द्यायचं आणि त्याला आधी झोपवायचं, म्हणजे माझी कामं निवांत होतील. तर बघते आता कधी थोडा वेळ शांत बसते आणि बघते काहीतरी काय करायचं आहे त्या.
त्यानंतर मी मेथीच्या पुऱ्या बनवायला घेतल्या. त्यासाठी ना इथे थोडासा मैदा, त्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ एक दोन चमचे घेतलं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मसाले बाकीचे जे काही आपण तिखट मसाले जे घालतो ते ॲड करायचे आहेत सगळे. मसाल्यामध्ये मी इथे लाल तिखट, त्यानंतर हळद, धने जिरे पूड आणि थोडासा गरम मसाला इथे ॲड केलेला. आता हे मसाले व्यवस्थित ड्राय पिठात आपल्याला आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये स्वच्छ धुवून बारीक चिरलेली मेथी ॲड करायची आहे आणि मेथीसुद्धा पहिल्यांदा असंच ड्राय पिठामध्ये आधी व्यवस्थित मळून घ्यायची. त्यानंतर आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक छान मळून झालं की त्यावर थोडंसं तेल लावायचं आणि एक दहा मिनटासाठी आपल्याला साईडला ठेवायचं आहे. अगदी सॉफ्ट असं किंवा अगदी हार्ड असं पीठ नाही मळायचं आहे, मीडियममध्ये आपल्याला पीठ हे कणिक मळून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा छोट्या छोट्या गोळ्या करायच्या आहेत आणि छान छोट्या पुऱ्या अशा लाटून घ्यायच्या आहेत आपल्याला. असंच मी बाकीच्या पुऱ्यासुद्धा इथे लाटून घेणार आहे. तोपर्यंत मी तेल पण गरम करायला ठेवलं होतं. इथे आता तेल गरम झालेलं आहे तर मी ते सगळे छान पुऱ्या भाजून घेणार आहे आता.
तर हा होता आजचा आमचा लंच मेनू अद्वैतसाठी आणि माझ्यासाठी बनवलेला. त्याला खायला वगैरे दिलं आणि त्याला झोपवलं. त्यानंतर माझी बाकीची जी काही कामं होती ती करायला घेतली. छान खमंग खुसखुशीत होतात. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. खाऊन पिऊन झालं तसं मग मी गहू निवडायला घेतले, कारण बरेच दिवस झाले ते काम एक पेंडिंग होतं. म्हटलं आज तरी करून घ्यावं. गहू निवडून होता तोपर्यंत अद्वैत पण उठला. त्याला पण चा फ्रेश वगैरे केलं आणि नंतर मग आम्ही चहा आणि बटर खाल्ला. त्याला चहा बटर आवडतं, त्यामुळे चहा आणि बटर दिला. तर असा होता आजचा एक माझा छोटासा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. सोबत बेल आयकॉन क्लिक करा.